की एकदम पॉझिटिव्हिटी येते या कलरनी. दुसरी गोष्ट तर हा चेहऱ्यावर जो याचा इफेक्ट येते ना, खूप सुंदर येते. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज मी पुन्हा एक छानशी साड्यांची रेंज आली आहे आणि व्हिडिओला स्टार्ट करते आहे. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल साड्यांचे न्यू न्यू अपडेट, ड्रेस कलेक्शनचं सुद्धा आणि लाचे वगैरेची व्हेरायटी आणि जे जे न्यू न्यू कलेक्शन असतात साड्यांचे त्याचे मी तुम्हाला अपडेट टाकते आहे. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात साड्यांचे तुम्ही कमेंट खूप सारा लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा.
माझ्या चॅनलला
मस्त छान छान साड्यांचे कलेक्शन मी तुमच्यासाठी घर बसले घेऊन येणार. म्हणजे खरंच खूप साऱ्या लेडीजला नाहीच माहीत राहत ना की कोणते पॅटर्न चालतात. म्हणजे आमच्या तरी शॉपमध्ये भरपूर कस्टमर असे येतात की म्हणजे मला पॅटर्नचं नाव नाही माहिती, पण जे आता नवीन पॅटर्न आहे मॅडम ते दाखवा. म्हणून खूप साऱ्या गृहिणींना ज्या घरी असेल त्यांनासुद्धा माहीत असले पाहिजे. म्हणून छान छान लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी असेच छान छान साड्यांचे कलेक्शन मी घेऊन येत राहणार.
हा कलर दाखवते तुम्हाला, पीच कलरमध्ये दिसत असेल हा. व्हिडिओमध्ये तुम्हाला बहुतेक ऑरेंज दिसत असेल, पण ऑरेंज नाही आहे, थोडा पीच आहे, पण डार्क शेडवाला पीच आहे हा. एक जो टोन येते साड्यांचा लाईट कलर ते इंग्लिश कलर, त्याचा पीच कलर वेगळा असतो आणि जो डार्क मॅचिंगचा जो टोन असतो पीच, तो थोडासा वेगळा येतो. म्हणजे हा थोडासा एक जो रस्ट कलर येतो, इटकरी कलर, इटाचा जसा कलर असतो तसातला कलर आहे हा. आणि हे स्टोन आता खूप म्हणजे चालत आहे आणि साड्या या स्टोनमुळे खूप पार्टीवेअर दिसतात, बघू शकता इथे. आणि मी नेहमी सांगते साड्या मी नवीन दाखते. हे बघा इथे धागा लागला आहे साडीच्या, पॅक टू पॅक माल आता आला आहे आणि पूर्ण कलर याचे अवेलेबल आहेत. वर्क बघू शकता, याचा पूर्ण भरीव वर्क आहे आणि याचा कापडाची शाईन सुद्धा दिसत असेल तुम्हाला. साधा कापड नाही आहे हा, खूप सुंदर कापड आहे आणि कलर सुद्धा खूप सुंदर आहे त्याचे. आणि इतक्या पार्टीवेअर साड्या आहेत हा, छोट्या मोठ्या म्हणजे जनरली तुम्ही या अशा साऱ्या पार्टीवेअर सुद्धा यूज करू शकता किंवा कुणाचं लग्न समारंभ असेल तिथे सुद्धा तुम्ही वापरू शकता, एंगेजमेंटमध्ये सुद्धा वापरू शकता. इतकं छान हे भारी कलेक्शन आहे. नंतर तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवते, त्याचा ब्लाऊज आणि साडीचा लुक कसा आहे, त्याचे वर्क, कपडा क्वालिटी कसा आहे. हा एक कलर आहे आकाशी कलर, हा सुद्धा बघू शकता, कलर खूप सुंदर आहे. आणि याच्यातले जे मधातले हे बुट्टे आहे ना, ही जरीने केलेले आहे, जरीच्या धाग्यानी, रेशम याच्याने, त्यामुळे याचा लुक खूप सुंदर आहे आणि शायनी कपडा आहे हा. हा आकाशी कलर येणार, बघू शकता इथे हा.
तिसरा जो कलर आहे हा आहे असा अबोली कलर. हा कलर सुद्धा बघू शकता, अबोली आणि थोडासा पिंकिश मिक्स आहे. का सुंदर हा कलर आहे. कपडा क्वालिटी याची खूप फाईन आहे आणि वर्क तर याचे तुम्ही बघतच आहे किती सुंदर वर्क आहे आणि हेवी लुक देणारा आहे हा. कुणाचा पार्टी वेअर, रिसेप्शनसाठी वगैरे म्हणजे खूप ओके आहेत या साड्या, नाईट फंक्शनसाठी, नाईट लग्नासाठी. आणि प्लस इथे बुट्ट्यांचं डिझाईन तर दिलंच आहे, प्लस जे इथे डिझाईन आहे ना हे सुद्धा खूप सुंदर दिलं आहे. हे बघू शकता इथे वर्क हे स्टोननी केलेलं आहे. इथे केरी मोरासारखी डिझाईन आहे, प्लस इथे खाली ही खूप सुंदर डिझाईन आहे. चहा. आणि इथे हे बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, पूर्ण बुट्ट्यांची वर्क आहे. नंतर इथे ही बॉर्डर आणि हा वर्क. एक हा जो कलर आहे हा मोरपंखी कलर आहे. याचं सुद्धा कॉम्बिनेशन आणि त्याच्यावर जो गोल्डन कलरचा जो वर्क आहे तो वर्क बघू शकता, इतकं सुंदर दिसत आहे, भारी. कलर सुद्धा खूप सुंदर आहेत, बुट्टे, बॉर्डर प्लस याच्या कपडा क्वालिटी खूपच छान आहे. आणि जे वर्क पण मी तुम्हाला आता दाखवलं आहे, मधामधात हे पूर्ण असं वर्क आहे.
2 मिनट बैठो. हाँ, 2 मिनट बैठो, क्या करेंगे ना बात. 2 मिनट बैठो, क्या क्या बैठो. ऐसे मेरे टुकड़े टुकड़े कर लो और सब बांट लो.
इथे सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि हा जो आहे हा इथे ब्लाऊज आहे, हे ब्लाऊजचे पूर्ण बुट्टे दिले आहे. इथे उलटा साईड दाखवत आहे, मग मी सरळ करून सुद्धा दाखवते. हे जे इथे आहे पूर्ण बुट्ट्याचं म्हणजे हे जे बुट्टे दिले आहे हे ब्लाऊजमध्ये आहे आणि हे जे आहे इथे बॉर्डर पूर्ण ब्लाऊजला दिली आहे ती, म्हणजे पाठीला आणि स्लीव्हजला पुरेल. आणि हे पूर्ण भरीव ब्लाऊज आहे. इथे हे बघू शकता तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवत आहे. साडीचा कपडा खूप सुंदर आहे, शायनी आहे, म्हणजे खूप छान आहे आणि सिल्कसारखा कपडा आहे थोडासा त्याच्यामध्ये, त्याच्याने शाईन खूप सुंदर आहे. प्लस कलर जो आहे त्याचे कलर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवले. कलरसुद्धा खूप छान फ्रेश सुंदर आहेत.
प्लस त्याच्यात जे वर्क आहे ती कट बॉर्डर, आता जे मी तुम्हाला नेहमी व्हिडिओत सांगते, कट बॉर्डर आता खूप चालत आहे, स्टोन वर्क खूप चालत आहे आता. म्हणजे खड्यांचे स्टोन नाही आहेत हे, जे येतात गोल्डन स्टोन येतात. हे बघू शकता, पूर्ण साडीला वर्क आहे, मधामधाचे पॅचेस दिले आहे, पॅचेस नाही ते म्हणजे असं एवढं मधामधात डिझाईन आहे, मोरासारखं आहे, त्याला स्टोननी केलेलं आहे. आणि खालीसुद्धा बॉर्डर इतकी सुंदर हेवी लुक देत आहे ती साडीची. म्हणजे तुम्ही लग्न समारंभात इतके सुंदर किंवा पार्टीवेअर नाईटमध्ये रिसेप्शन वगैरे असेल ना, खूप सुंदर. आणि याचा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, ब्लाऊजसुद्धा खूप भरीव आहे, पूर्ण बुट्ट्यांचं भरलेलं आहे. म्हणजे साडीमध्ये जसे बुट्टे दिले बारीक मोठे, त्याच्यामध्येच बारीक बुट्टे ब्लाऊजाला दिले आहेत. त्याच्यानंतर ही जे लेस बघू शकता तुम्ही, लेससुद्धा याच्यामध्ये इतकी मोठी दिली आहे की हे दोन्ही स्लीव्जला जाणार आणि पाठीच्या डिझाईनला सुद्धा पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण साईजला मिळून जाईल, एवढी मोठी ही लेस आहे. आणि कलरसुद्धा खूप सुंदर आहे ते. आणि सर्वात लास्ट कलर हा पाचवा कलर, हा आहे yellow colour, yellow mustard golden colour, खूप सुंदर फ्रेश दिसते हा. चेहऱ्यावर सुद्धा बघू शकता तुम्ही, इतका सुंदर फ्रेश दिसते हा लुक. आणि येलो कलर काय माहीत कुणाकुणाचा फेवरेट आहे, पण माझा फेवरेट आहे ऑल टाईम. म्हणजे घातलं नाही की एकदम पॉझिटिव्हिटी येते या कलरनी. दुसरी गोष्ट तर हा चेहऱ्यावर जो याचा इफेक्ट येते ना, खूप सुंदर येते. आता तुम्ही येलो म्हणाल तर खूप भडकीला येलो नाही, एक येलो जो येते हा येते मस्टर्ड येलो, सायलेंट येलो. इथे हा बघू शकता याचं बॉर्डर लुक, तर बॉर्डर लुक खरंच खूप सुंदर आहे. कपडा क्वालिटी खूप म्हणजे खूप फाईन आहेत या साड्या. आणि सेकंड म्हणजे याचं ब्लाऊज सुद्धा प्लेन नाही आहे. जे इथे हे जे बुट्टे दिले आहेत ना, या बुट्ट्यांचे हे जे बुट्टे दिले आहे, या बुट्टे म्हणजे मोठे आहेत, याच्यामध्ये थोडे छोटे बुट्टे याच्या ब्लाऊजवर दिले आहेत आणि लेस दिली आहे, ती लेस सुद्धा जरीची खूप सुंदर दिली आहे. बघू शकता याचा लुक. आणि हा येलो कलर बघू शकता तुम्ही चेहऱ्यावर कसं खिलते आहे आणि याचं वर्क खरंच खूप सुंदर आहे. आणि पूर्ण साडी जी येणार ती भरीव आहे, पूर्ण भरीव पॅटर्नची साडी आहे ही. तर आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो, तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि पुन्हा एक छानसं साड्यांचं कलेक्शन घेऊन येणार तुमच्यासमोर. आणि व्हिडिओ कमेंट्स करायला प्लीज विसरू नका. इतक्या मेहनतीने मी साड्यांचे व्हिडिओ टाकते नवीन नवीन, तसे कमेंट्स येतात, पण आणखी सांगू शकता तुम्ही मला आणखी तुम्हाला कोणती व्हेरायटी पाहायला आवडेल आणि आजच्या साडीचं तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. पुन्हा एक छानसं साडीची रेंज घेऊन तुमच्या.